श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आत्ता वाजलेले आहे दुपारचे साडेतीन आणि विहान आणि यशस्वी या ठिकाणी खेळत आहे. आणि ज्या ज्यावेळी मुलं झोपलेले असतात किंवा असे खेळत असतात त्या त्यावेळेस मी त्या संधीचा काहीतरी उपयोग करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे त्या वेळेचा काहीतरी सदुपयोग करण्याचा प्रयत्न करते. जसं की मला नवीन नवीन वस्तू बनवायला खूप आवडतात, टाकाऊपासून टिकाऊ. त्याच पद्धतीने मग म्हटलं चला काहीतरी बनवायला घेऊया, हे दोघे जर खेळत आहे तर. आणि थोडाफारच वेळ मिळतो मध्ये दहा पंधरा मिनटं, कधी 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 वीस मिनटं, अशा वेळेतच मी ही कामं करण्याचा प्रयत्न करत असते. तर त्याचप्रमाणे आत्ता आजही हे दोघंजणं दुपारी थोडा वेळ खेळत होते, मग म्हटलं चला बसल्या बसल्या हे काम करायला घेऊया. तर आपल्या घरात बऱ्याच वेळा असे काही कपडे असतात की ते कपडे आपण घालू पण शकत नाही आणि इतर कोणाला पण देऊ शकत नाही. मग त्या कपड्यांचं करायचं काय, टाकून देण्यापेक्षा आपण त्याच्यापासून काहीतरी नवीन गोष्टी बनवू शकतो. तर माझ्याकडे पण असे काही कपडे होते की ते नवीन पण होते आणि असे काही दुसरे कपडे होते की ते वापरलेले होते आणि मुलांना छोटे वगैरे होत होते. तर मग त्या कपड्यांपासून मी ठरवलेलं आता काहीतरी नवीन वस्तू बनवायची. तर हा जो माझ्या हातामध्ये कपडा आहे हा नवीनच कपडा होता, म्हणजे विहानच्या स्कूलमध्ये विहान नर्सरीला असताना प्रोग्राम होता वारीचा, म्हणजे पालखी सोहळ्याचा. तर त्यावेळेस त्याला धोती आणि कुर्ता आणलेला आणि त्यावेळेस त्याने फक्त तो एक अर्धा तास कुर्ता आणि धोती घातलेला आणि त्याच्यानंतर त्याने तो काही यूजच केलेला नव्हता. तर मग त्या धोतीपासून म्हटलं चला काहीतरी बनवूया, कारण नवीनच कपडा होता म्हणून मग मी तो धोती पूर्ण उसवून घेतला आणि त्याचे चार पाच तुकडे मला मिळाले, ते या ठिकाणी मी घडी घालून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर ही जी माझी पॅन्ट होती ती पॅन्ट देखील मी पूर्णपणे उसवलेली आहे आणि त्याच्या ज्या जाड जाड काट वगैरे होते ते काढून या ठिकाणी त्याच्या पण घड्या घालून ठेवलेल्या आहेत. आणि हे सगळं आपल्याला मशीनवरती बनवायचं असतं, त्याच्यामुळे जाड काट, लेस, टिकल्या ह्या सगळ्या गोष्टी मशीनवरती स्टिच करताना चालत नाही, कारण मशीनच्या सुया तुटतात. त्याच्यामुळे बघू शकता या ठिकाणी पूर्णपणे बाजूचे काट वगैरे आपल्याला काढून घ्यावे लागतात आणि जर त्याच्यावरती काही टिकल्या, लेस वगैरे जर असतील तर ते पण आपल्याला काढून घ्यायला लागतं. तशा पद्धतीने मी हे सगळे कपड्यांची कटिंग करून घेत आहे. विहान आणि यशस्वी दोघंजणं बाजूला खेळत आहेत तर, आणि ज्यावेळेस मुलं रडतात त्यावेळेस तर मग ह्या गोष्टी पॉसिबलच नाही. हे सगळं करायला एकतर मुलं झोप झोपतात त्यावेळेस करता येतं, नाहीतर मुलं खेळत असतात त्यावेळेस कुठेतरी उंच ठिकाणी बसून ह्या सगळ्या गोष्टी करता येतात. म्हणजे मला आवड आहे म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करते आणि आवड असेल तर मग आपल्याला सवड पण मिळते असं म्हणतात. त्याच पद्धतीने माझ्यासोबत काही गोष्टी होतात की मला आवड आहे त्याच्यामुळे मग मला ह्या गोष्टींसाठी आपोआप वेळ मिळतो, वेळ काढावा लागत नाही.
तर या ठिकाणी हा जो टॉप होता त्याच्या देखील मी लेस वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. परत विहानचे जे शर्ट वगैरे होते त्या शर्टचे देखील कॉलर वगैरे या ठिकाणी मी काढून घेतलेले आहेत. आणि हे शर्ट फार जुने होते, ते परत म्हणजे आपण छोटे झाले तरी पण इतर कुणाला गरजूंना घालायला पण देऊ शकतो, पण ते घालण्यासारखे पण नव्हते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला त्या कपड्यांपासून आपण काहीतरी नवीन बनवूया. तर हे जे जर्किंगचे जाड जाड काट वगैरे आहेत ते देखील या ठिकाणी मी सगळे काढून घेतलेले आहेत. आणि जर्किंगची चैन वगैरे होती ती मी काढून घेतलेली आहे, कारण आपण टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी बनवणार आहोत. त्याच्यामुळे ही जी चैन आहे ती पण आपल्याला पुढे कुठली तरी टिकाऊ वस्तू बनवण्यासाठी उपयोगी येणार आहे. तर आणि ह्या कपड्यांचा आपल्याला काहीच उपयोग नाही आहे, कारण की ह्या कपड्यांना टिपा वगैरे बसतच नाहीत आणि या कपड्यांपासून उशी वगैरे बनवायची म्हटलं तरी ती डोक्याला टोचणार, त्याच्यामुळे त्याच्यापासून आपण उशी पण बनवू शकत नाही. तर हा जो आहे कुर्तीपासून मिळालेला कपडा, सॉरी धोतीपासून मिळालेला कपडा, ह्या कपड्यापासून काहीतरी नवीन वस्तू मी स्टिच करणार आहे, कारण हा कपडा नवीनच आहे. तर असे कपडे घरात ठेवून विनाकारण आपल्या घरात कपाटात अडगळच होते आणि पसारा पण भरपूर होतो आणि वर्षानुवर्ष ती कपडे असेच कपाटात पडून राहतात. मग नवीन कपड्यांसाठी जागा पण राहत नाही. मग आपणच म्हणतो एवढं मोठं कपाट आहे तरी कपाटात कपडे ठेवायला अजिबात जागा नाही. त्याचं कारण हेच असतं, नको ते कपडे जुने वगैरे, म्हणजे सगळ्यांचंच नाही पण बऱ्याच जणांचं असं होतं. माझ्यासोबत पण पहिलं असंच व्हायचं, नको ते कपडे बऱ्याच वेळा कपाटात असायचे, त्याच्यामुळे नवीन कपड्यांना अजिबात जागाच नसायची. मग मी तेव्हापासून मग ह्या गोष्टी करायला लागले. जुने कपडे जे आहेत ते सेपरेट एका कॅरी बॅगमध्ये म्हणा किंवा एखाद्या गोणीमध्ये भरून ठेवायला लागले आणि त्याच्यानंतर त्या कपड्यांपासून अशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवायला लागले. तेव्हापासून मग कपाटामध्ये पण आपल्याला नवीन दुसऱ्या कपड्यासाठी जागा व्हायला लागली आणि ह्या कपड्यांपासून पण छान छान नवीन नवीन वस्तू तयार झाल्यानंतर त्या आपल्याला घरात वापरात यायला लागल्या. तर याचे असे फायदे आहेत. आणि लहान बाळं जर घरात असतील तर मग ह्या कपड्यांचा तर अजूनच छान उपयोग होतो, जसं की गोधड्या वगैरे बनवायला. आणि जरी लहान बाळं वगैरे घरात नसतील तरी ह्या कपड्यांपासून आपण पायपुसणे बनवू शकतो, तसेच बस्कर वगैरे बनवू शकतो. फक्त आवड पाहिजे आणि करण्याची जिद्द पाहिजे आणि थोडेसे पेशन्स पाहिजे. हे मी प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. कुठलीही गोष्ट ही कष्टाशिवाय नाही, प्रत्येक गोष्टीला कष्ट मेहनत ही लागत असते आणि त्याच्यासोबत आवड पण लागत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याकडे असतील तर आपण अशक्य गोष्टी शक्य करून दाखवू शकतो.
तर या ठिकाणी बघू शकता हे जर्किंग वगैरे जे होते त्यांचे कलर वगैरे गेलेले. विहान ज्यावेळेस एक दीड वर्षाचा असेल त्यावेळेसचे त्याची जर्किंग होते आणि त्याचे असे ठेवून ठेवून पण कलर गेलेला आणि वापरून वापरून पण कलर गेलेला. तर मग ते पण मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहे. सॉफ्ट सॉफ्ट जे कपडे होते ते आणि जे क जास्त काट वगैरे जाड होते ते मी जसं की सांगितलं त्याचा काहीच उपयोग नाही आहे, ते मी टाकून दिलेले आहेत. तर लहान मुलांचे कपडे बऱ्याच जणांच्या घरात असे पडलेले असतात, त्याचा आपण असा उपयोग नक्कीच करू शकतो. तर ही चैन वगैरे आहे, त्या चैनीचा पण आपण नंतर you reuse करणार आहोत, ते पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि ही सगळी कपडे कट करत असताना मला अशा पद्धतीने लेस, त्याच्यानंतर विहानच्या पॅन्टी वगैरे ज्यावेळेस मी कट केला त्याच्यापासून अशा पद्धतीने इलास्टिक वगैरे मिळालेले आहेत. त्याच्यानंतर जर्किंगपासून तुम्हाला आधी म्हटलं तसं दोन चैन मिळालेल्या आहेत. त्याच्यापासून पण आपण नवीन कुठले तरी गोष्टी बनवणार आहोत. जसं की आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवतो, त्याच पद्धतीने ह्या ज्या टाकाऊ गोष्टी आहेत लेस, चैन, इलास्टिक यांचा पण आपण रियूज करून नवीन कुठल्या तरी गोष्टी बनवणार आहोत. फक्त हे बनवताना मला मुलांना बघून, घरातली कामं करून, म्हणजे माझं घरातलं सगळं व्यवस्थित रुटीन सेट करून त्याच्यानंतर बाकीचा जो वेळ मिळतो मला त्या वेळामध्ये मी बनवत असते. त्याच्यामुळे हे सगळं बनवताना मला थोडासा कदाचित वेळ लागेल. त्याच्यामुळे मी जसं जसं वेळ मिळेल तसं तसं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये, पुढील ब्लॉगमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करेल. दोन तीन दिवसापूर्वी देखील मी एक व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या चॅनलवरती. जुन्या बेडशीटांपासून मी एक गोधडी स्टिच केलेली बाळासाठी. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर त्या व्हिडिओमध्ये मी जुन्या बेडशीटांचा वापर करून लहान बाळासाठी गोधडी स्टिच केलेली. तर तसंच आता फक्त बेडशीटांच्या ऐवजी हे कपडे यूज करून मी काहीतरी नवीन गोष्ट स्टिच करणार आहे. तर ते स्टिच केल्यानंतर पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. प्रत्येकाच्याच घरामध्ये अशा पद्धतीचे जुने कपडे असतात आणि त्यानेच बऱ्याच वेळा कपाट भरलेलं असतं. तर त्या कपड्यांचा असा रियूज तुम्ही देखील करू शकता. थोडासा वेळ लागेल आणि थोडेसे पेशन्स लागतील, पण नक्कीच त्याच्यापासून एक छान वस्तू तयार होऊ शकते. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. याचबरोबर आपल्या साड्या वगैरे असतात पिको फॉलसाठी, तसेच ब्लाऊज वगैरे असतात स्टिच करायला, ते पण जर आपण स्वतःचे स्वतः केले तर आपला बाहेर जाण्याचा जो वेळ असतो तो पण भरपूर वाचतो. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला जर साडी पिको फॉल करायची असेल, ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर मुलं असतील सोबत आपल्या, तर मुलांना घेऊन तिथे जायचं, परत ते स्टिच करायला टाकायचं, त्याच्यानंतर पिको फॉल करायला टाकायचं, त्याच्यात पण बराचसा वेळ जातो. त्याच्यापेक्षा आपण स्वतःचं स्वतः सगळ्या गोष्टी केल्या की आपला वेळ पण वाचतो आणि आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने आपण ते स्टिच करू शकतो. तर या ठिकाणी ही माझी डेली वेअरची साडी आहे आणि याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो मी स्वतः स्टिच केलेला आणि त्याचा बॅक साईडचा नेक हा मी अशा पद्धतीने स्टिच केलेला. आणि डेली वेअरच्या साड्या असेल तर असे सिंपल सोबर गळे छान दिसतात त्याच्यावरती. मी माझी बरीचशी कामं स्वतःची स्वतः करते, त्याच्यामुळे मला जो बाहेरचा वेळ असतो, म्हणजे आपण कुठलीही कामं करायला ज्यावेळेस बाहेर जातो तो वेळ माझा वाचतो आणि त्याच्यात अजून माझी भरपूर कामं होतात घरातली. आणि हे सगळं करत असताना लहान मुलं घरात असतात, त्याच्यामुळं सगळ्यात आधी फर्स्ट प्रायोरिटी आपली लहान मुलं असतात, त्याच्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी मी घेते आणि त्याच्यानंतरच हे सगळी कामं करते. तर या ठिकाणी बघू शकता आता हे सगळं करून झाल्यानंतर परत बेड हॉलमध्ये मी बसली होती हे करायला. हॉल वगैरे पूर्णपणे क्लीन करून घेतलेला आहे. याच्या आधी बघितलं असेल तुम्ही हॉलमध्ये किती पसारा होता, सगळीकडे कपडे कपडे झालेले. हे सगळं काम करत असताना थोडाफार पसारा पण होतो, नंतर तो आवरण्याची पण आपल्याला तयारी ठेवायला लागते. तर या ठिकाणी सगळं आवरून झालेलं आहे आणि आता या पुढचा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल, कारण की आता विहान आणि यशस्वी दोघं लगेचच्या लगेच तर मला ह्या सगळ्या गोष्टी करून देणार नाही, कारण त्यांचा मूड बघून ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतात.